30 वाले सज्ज राहा आणि जो राहिलेला 27 आहे त्यांनी मागं लगेच सज्ज राहायचं आहे. 28 असेल ना माग. सुटला सुटला या मैदानातला गाडी क्रमांक 29 सुटला. तसा एक सुपर फास्ट बाहेर गेला. बघा गाड्यावर लक्ष द्या, कोण कुठनं कसा पळतोय, कुठल्या तासानं पळतोय.
घे.
लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्याने सुंदर अशी लढत पाहायला मिळते. खेळ आदतचा, खेळ चिलीपिलीचा, या बैलगाडी क्षेत्राचं भविष्य अतिशय सुंदर.
या ठिकाणी बाळू कुमटे आणि बाळू मोरे बकासूर प्रेमी यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपलंही सहर्ष असं स्वागत आहे.
गाडा क्रमांक 29 चा निकाल, 29 चा निकाल. तास क्रमांक 7 मधून धावली गाडी.
28 माग आहे.
नंदिकेश्वर प्रसन्न केदार राहुल गोसावी सराफवाडी, अक्षय चव्हाण माळेगाव, किशोर गोसावी यांचा आदत किंग या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
बापू 30 सुटतोय का?
सुंदर अशी गाडी पळाली, रायबाची गाडी, गाडी सेमीसाठी पात्र.
घ्या 30 लावून घ्या.